नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन अहमदनगरमध्ये शरद पवार यांच्या उपस्थितीत होणार गेल्या पन्नास वर्षांची परंपरा सांगणाऱ्यांची काय अवस्था झाली हे नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतून दिसून आले आहे विखेंवर नाराज असलेल्या भाजपाच्या लोकांनीसुद्धा आम्हाला मदत केली सर्वसामान्य व्यक्तीचे दिवस आल्यावर काय होते हे नगरच्या लागलेल्या निकालातून सिद्ध होते यांच्याकडे जर नैतिकता असेल तर त्यांनी त्यांच्या वरिष्ठांनी घेतलेल्या भूमिकेप्रमाणे येथील भाजपाच्या नेत्यांनी सुद्धा विचार केला पाहिजे असे वक्तव्य महाविकास आघाडीच्या सर्व जिल्हा अध्यक्षांच्या उपस्थितीत घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांनी केले लोकसभा निवडणुकीच्या काल झालेल्या निकालानंतर राज्यामध्ये सर्वात मोठा असणारा जिल्हा अहमदनगर जिल्हा या जिल्ह्यामधल्या दोन्हीही लोकसभेच्या जागा या महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीने जिंकलेल्या आहेत मोठ्या फरकानं जिंकलेल्या आहेत मोठ्या शक्तीविरुद्ध जिंकलेल्या आहेत आणि त्यामुळं या जिल्ह्यातील जनतेचे आणि या जिल्ह्यामधल्या पत्रकारांचे संपूर्ण प्रिंट मीडिया असेल इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल सोशल मीडिया असेल या सर्वांचे आभार व्यक्त करण्यासाठी पत्रकार परिषद बोलवली तर या निवडणुकीमध्ये प्रचाराची रंगुमाळी चालू असताना देशातले मोठे मोठे नेते मंडळी विरोधी पक्षाकडून आणले गेले परंतु जनतेनं त्यांच्यावरचा असणारा रोष या निवडणुकीमध्ये व्यक्त केला आणि एक अत्यंत चांगला निर्णय महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीला दिलेला आहे देशामध्ये सुद्धा इंडिया आघाडीचं सरकार बनेल अशी अपेक्षा आम्हाला या ठिकाणी वाटते अहमदनगर जिल्ह्यामध्ये विरुद्ध जनशक्ती याला जनशक्तीचा विजय झालेला आपल्याला दिसतो अनेक गोष्टीचा हुआभो या ठिकाणी झालेला आहे राज्याचे कॅबिनेट मंत्री जिल्ह्याचे जी पालकमंत्री एका पक्षाचे स्टार प्रचारक परंतु ते या जिल्ह्यामध्येच अडकून बसले त्यांना राज्यामध्ये जाता आलं नाही आता त्यांच्या राज्य पातळीवरच्या नेतृत्वाचा निर्णय त्यांच्या पक्षाने काय घ्यायचा तो घ्यावा परंतु ही नामुष्की पन्नास वर्षाच्या राजकारणाच्या पार्श्वभूमी असणाऱ्या नेत्यांना का करावी लागते हे कळत नाही आणि म्हणून हा विजय हा आम्ही संयमानं पचवणार आहे परंतु पराभव पचवण्याची सुद्धा ताकद समोरच्याला मिळावी सामान्य माणसाला त्रास दिल्यानंतर काय होतं ह्याचं प्रत्यंतर या निवडणुकीच्या निकालामध्ये आपण पाहिलेलं आहे सामान्य माणूस माणूस हा झुकत नाही धनदांडगे एखाद्या वेळेस तुमच्या दबावाला झोकतील परंतु सामान्य माणूस हा झुकत नाही हा या निकालाचा खरं तर निकालामधून परिपाठ आहे आणि म्हणून विजय हा आमचा निश्चित आहे आम्ही तो आनंदोत्सव साजरा करणार आहे महाविकास आघाडीच्या वतीनं आपल्या सर्वांचे खूप खूप आभार नाही असं आहे सोळा उमेदवारापेक्षा जास्त उमेदवार सोळा आणि एक सतरावा नोट नोटा त्याच्यापेक्षा जास्त उमेदवार असेल तर दोन मशीन लावल्या जातात या मतदारसंघामध्ये दोन एमच्या मशीन होत्या त्याच्यावरती उमेदवाराची नावं होती परंतु योगायोग पहिल्या मशीनवरती आमच्या उमेदवाराचं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस दोन नंबरला आणि दुसऱ्याही ईव्ही एमवरती दोन नंबरलाच जर तिथं पिपाणीचं चिन्ह येत असेल आणि त्या उमेदवाराला जिल्हा ओळखत नसताना त्याला चव्वेचाळीस हजार मतं पडणे ही मतं आमच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाची मतं गेलेली आहेत असा आमचा स्पष्टपणे दावा आहे आणि आमचा विजय हा त्याच्यामध्ये असणाऱ्या मताची बिरीज करूनच आहे हे मी या ठिकाणी जाहीरपणाने सांगतो हा प्रशासनाने केलेला योगायोग आहे का काही त्यातनं आणखीन काही वेगळा आहे याच्या बाबतीमध्ये मी भाष्य करणार नाही परंतु काल मतमोजणीला प्रशासनाकडून अत्यंत योग्य पद्धतीनं आणि अत्यंत काटेकोरपणे नियमाचं आणि सर्व गोष्टीचं पालन केलं गेलं त्याबद्दल प्रशासनाचं सुद्धा मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन आहे तो महाराष्ट्र राज्याचा या ठिकाणी सेलिब्रेट करणार आहोत आम्ही आणि तो नगर जिल्ह्याला मान मिळालेला आहे दहा तारखेला दहा जूनला म्हणजे बरोबर पाच दिवसांनी संपूर्ण महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद या जिल्ह्यामध्ये एक वटेल आणि एक मोठा मेळावा वर्धापन दिनाचा इथं साजरा होईल पवार साहेबांच सर्व नेते मंडळी राष्ट्रवादी काँग्रेसची उपस्थित प्रतिनिधी आजार सय्यद नगर न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनल ला करा